बघा, एक बस ए स्थानकापासून बी स्थानकाकडे जात आहे. एकूण अंतर ती 6 तासात पूर्ण करते. तिने 48 किलोमीटर प्रति तास वेगाने पहिले अर्धे अंतर, लक्ष द्या, तिने 48 किलोमीटर प्रति तास वेगाने पहिले अर्धे अंतर तर दुसरे अर्धे अंतर 60 किलोमीटर प्रति तास वेगाने कापले असेल तर बसद्वारे कापलेले एकूण अंतर किती, असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अर्धे अंतर आणि या अर्धे अंतरसाठी चलपद यक्स गृहीत धरायचं. गणिताची मांडणी लक्षात घ्या की लेकरांनो, एक सूत्र आम्ही अभ्यासलं की इथं वेळ दर्शवला, एकूण अंतर ती 6 तास एवढ्या वेळेमध्ये पूर्ण करते. याचा अर्थ वेळ बराबर काय तर अंतर भागीला वेग असतो. हे आम्ही सूत्र अभ्यासलं, आम्हाला माहीत आहे. मग आता या गणिताची समीकरण स्वरूप मांडणी करायची कशी, लक्षात घ्या. अर्धा अंतर म्हणजे यक्स, तिनं अर्ध अंतर कापलं लेकरांनो 48 किलोमीटर प्रति तास वेगानं, म्हणजे यक्स छेदस्थानी 48 का मांडायचे तर अंतर भागीला वेग बराबर वेळ आहे प्रश्नामध्ये दर्शवलेली. तिनं पूर्ण अंतर 6 तासामध्ये कापलं. इथं अधिक स्वरूपात परत अर्धा अंतर तिनं 60 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं सर, म्हणजे छेदस्थानी 60. आणि या सर्व अंतराला कापण्यासाठी लागलेला तिला वेळ आहे 6 तास. लेकरांनो, हे झाले दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून करायचं काय तर या 60 न या एक्सला गुणाकार 60 एक्स अधिक 48 न एक्सला गुणाकार 48 एक्स, छेदस्थानी हा छेदाछेदाचा गुणाकार, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. 6 8 48, 4 6 चौक 24 आणि 4 28, समोर हे 6. अंशातील बेरीज सर 108 एक्स, छेदस्थानी 28 80, समोर 6, 108 एक्सला एकटं करा, 6 कडे जाताना 28 80 गुणिला स्वरूपात 108 एक्स हा गुणाकार करायचा.
6 0 0 6 8 48 8 4 4 साईन 8 48 आणि 4 52 5 साईन दोन्ही 12 आणि 5 17. लक्ष द्या, 17,280 हे उत्तर गवसलं. यक्सला एकटं करू, 17,280 कडे जाताना 108 भागीला स्वरूपात आणि हा भाग जातो 160 न, म्हणजे या एक्सची किंमत आम्हाला प्राप्त झाली काय, तर एक्स म्हणजे 160. लक्ष द्या, यक्सची प्राप्त झालेली किंमत इथं परत मांडतो. यक्स बराबर 160 न हा भाग गेला. हे 160 म्हणजे किलोमीटर मध्ये प्राप्त झालेलं उत्तर. अर्ध अंतर किती यासाठी वापरलेलं हे चलपद आहे, त्याचा अर्थ अर्ध अंतर म्हणजे 160 किलोमीटर. प्रश्न, पूर्ण अंतर किती सर? पूर्ण अंतर म्हणजे यक्स अधिक यक्स, हे जे यक्स अधिक यक्स म्हणजे 160 अधिक 160, याचं उत्तर 320 किलोमीटर लेकर. बसद्वारे कापलेले एकूण अंतर किती सर? 320 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. अंतर, वेळ, वेग, रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.